तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अगदीच महत्त्वाची आणि कामाची बातमी समोर येत आहे. आपल्यापैकी अनेकांचे सरकारी नोकरीचे स्वप्न असेल. सरकारी नोकरीमध्ये असणारी स्थिरता आणि सुरक्षितता अनेकांनी या नोकरीकडे खेचते. सरकारी कर्मचाऱ्यांना पगाराव्यतिरिक्त इतर अनेक लाभ दिले जातात. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना शासनाकडून विविध कामासाठी पगारी रजासुद्धा दिल्या जातात. राज्य कर्मचाऱ्यांना विपश्यना शिबिरमध्ये ध्यानधारणा करण्यासाठी राज्य सरकारकडून पगारी रजा दिली जाते. राज्य शासनाच्या वित्त विभागाने या संदर्भातील महत्त्वपूर्ण शासन निर्णयसुद्धा जारी केलेला आहे. हा महत्त्वपूर्ण आदेशानुसार राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून एकदा विपश्यना ध्यान शिबिर उपस्थित राहण्यासाठी दहा दिवसाची विशेष पगार रजा मंजूर करण्याची तरतूद आहे. म्हणजेच या शिबिरात जाऊन ध्यानधारणा करण्यासाठी आणि आपल्या व्यस्त खेळ वेळापत्रक वेळापत्रकातून तसेच तणावातून मुक्त होण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना दहा दिवसाची फुल पगारी रजा मिळते. कर्मचाऱ्यांचे मानसिक आरोग्य चांगले राहावे यासाठी शासनाने निर्णय घेतलेला आहे. खरे तर हा निर्णय आत्ताच झाला आहे असं नाही, तर जवळपास बावीस वर्ष बावीस वर्षापूर्वी हा निर्णय लागू आहे. सत्तावीस जून दोन हजार तीन रोजी याबाबतचा शासन निर्णय सरकारकडून निर्गमित करण्यात आला होता. या शासन निर्णयाचा उद्देश कर्मचाऱ्यांच्या मानसिक स्वास्थ्यात वाढ करून प्रशासनातील कार्यक्षमता उंचावणे हा आहे. विपश्यना रिसर्च इन्स्टिट्यूट धम्मगिरी इगतपुरी नाशिक येथे घेतल्या जाणाऱ्या शिबिरासाठी ही रजा लागू असून राज्यातील विविध विभागातील कर्मचारी या सुविधेचा लाभ घेऊ शकतात. विपश्यना ज्ञान धारणेसह मनशांती प्राप्त करण्यासाठी विविध सत्राचे आयोजन करण्यात येते. सरकारी सेवेत स सततचा ताणतणाव, निर्णय प्रक्रियेतील जबाबदाऱ्या आणि दैनिक कामाच्या दडपणातून मुक्त होण्यासाठी हे प्रशिक्षण कर्मचाऱ्यांना उपयुक्त ठरत असल्याचे शासनाने नमूद केले आहे. या रजेसाठी किमान <coughs> दहा दिवस आणि कमाल ते चौदा दिवसाची मु मुदत मंजूर करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही रजा वैद्यकीय प्रमाणपत्राविना मंजूर करण्यात येते. मात्र रजा अर्जासोबत विपश्यना प्रशिक्षण केंद्राने दिलेल्या प्रवेशपत्राचे प्रत जोडणं अनिवार्य आहे. हे रजा कर्मचाऱ्यांना ही रजा कर्मचाऱ्यांना हक्क नसून अनुदेय रजा म्हणूनच मागता येते. तीन वर्षात एकदाच आणि संपूर्ण सेवाकाळात जास्तीत जास्त सहा वेळा ही रजा घेण्याची मर्यादा शासनाने निश्चित केली आहे. ध्यान शिबिरातून घ परतल्यानंतर कर्मचारी अधिक उत्साहाने व तणावमुक्त अवस्थेत काम करू शकतील अशी अपेक्षा शासनाकडून व्यक्त केली आहे. राज्य प्रशासनात मनस्वास्थ्य आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी अशा प्रकार उपक्रमाची गरज असल्याचे तज्ज्ञांचं मत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये या रजेबाबत सकारात्मक प्रतिसाद दिसत असून अनेकांनी याचा लाभ घ्यायला सुरुवात केली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.